नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 8 ऑक्टोबर 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात अचानक जबरदस्त बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त मुसळधार वादळी पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये सध्या मोठा बदल झाला असून मालदीव, मिनिकॉय आणि अरबी समुद्रातील उत्तर आणि पश्चिम परिसर, दक्षिण भारताजवळील केरळ आणि कर्नाटक किनारपट्टीच्या आसपासच्या भागामध्ये सध्या स्थितीला कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाला आहे. तर या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे दक्षिण भारत, पूर्व भारतासह महाराष्ट्रातही जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर आज तारीख 8 ऑक्टोबर 2024 आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या पावसाचा जोर असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यात ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये नंदलाल, हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायपूर, कांतामेल, राऊरकेला इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. तसेच सायंकाळच्या दरम्यान महाराष्ट्रातही ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बंडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकोंडे, खानापूर, नेटूर, गुंजी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर बिचोलियम, अंजुनियम, तिक्सा, अलगोटे, मडगाव, कुचकोडे, रिवणा, जागवी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, वैगणी, असेल मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्याकडे गारगोटी, कापसी, मुरगुड, राधानगरी, इस्पुर्ली, कोल्हापूर, चितविल, किनी कोडाली, मलकापूर, कोकरूड या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याचा परिसर कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरबा, मुलगुण मध्यम पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माकंजन जोरदार पावसाचा अंदाज राहील. मलकापूर, कोकरुडलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर, कराड, कडेगाव, मेढा, उडाले मध्यम स्वरूपात राहील. उमराज, हुसवली, औंध, निंदाल, देवडी, सातारा, कोरेगाव, मोलदिक्सल, अद्राखी इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. खंडाळा, लोणार, लाटे, फलटण मध्यम स्वरूपात राहील. पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, अरळ, अरवाडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. माकंजन, सरवाडा, लोटे, चिपळूण, मार्गातांबे, हेडवी, गुहागर जोरदार पावसाचा अंदाज आहे. खेड, चाकदेव, वसटपोट, मेढा, महाबळेश्वर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. मंडणगड, गोरेगावला मध्यम पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बराड, शिंगणापूर, अकलूज, माळशिरस मध्यम हलका राहील आणि करकंब, शेतपल, अंगार, मोल, अरणगाव, बेंबळे, टेंभुर्णी, वांगी, केरन, इंदापूर, परांडा या भागातही मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. वडोला, तांदवाडी, कुरुबेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर या भागातही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान सोलापूर जिल्ह्याकडे देखील बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे बोरशिरवळ, खेटवल्ली, सासवड, जेजुरी, व्याहले, दायरी, पुणे मध्यम स्वरूपात राहील. लवासा, जेटे, टाला, इंदापूर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. अंबे, कळवण, पुणे, लोणी काळभोर, वाघोली, आळंदी, चाकण, शिंदे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये पारेगाव सुद्रुक, मठ, राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर आणि पारनेर सुपे मध्यम हलका राहील. उत्तरेकडे बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, पेण, खोपोली, कसमत तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज राहील. मुंबई, ठाणे, कल्याण, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना उत्तरेकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. सायंकाळच्या दरम्यान बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर आणि जालना जिल्ह्याचा काही परिसर, मंगळूर, आमशेगाव, छोटा वारीगावरी हलक्या सरींचा अंदाज आहे. बीड, करकंब, येलम, चौसाळा मध्यम स्वरूपात राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोद, सोनपेठ इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. धारूर, केज, कळंब, मासा तसेच परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेट, भूम इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. एटशी पेठ, कामेगाव, बेंबली, वैरभंग, पाणेगाव, बार्शी, तुळजापूर, वडला, तांदवाडी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि लातूर जिल्ह्याकडे खिंतोट, औसा, बाडा, लातूर, रेणापूर, बोकडा मध्यम स्वरूपात राहील. लातूर रोड, शुरांतपाल, जळकोट, उदगीर, मोरकी, हणगाव, जकाल, अरुंदा मध्यम स्वरूपात राहील. देगलूर, रुद्रलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. मोकेट, कवठा, कोंडवाडी, धर्माबाद, नांदेड, वाघाला या जिल्ह्याकडे मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे कंधार, लोबा, वजूक मध्यम स्वरूपात राहील. गंगाखेड, पालम, परभणी, जरी, बोरी, जंतूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच लगतचा परिसर बघितला असता नांदेड वाघाला बसमत, मुखेड, भोकर, पेटोंबरी हलका पाऊस राहील. आडगाव, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी हे हलक्या पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात औंध, हिंगोली, कळमनुरी, इंदापूर, महागावला बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. वाशिम रिताला हलका पाऊस राहील आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, रिसोड इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. उत्तरेकडे बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहील. अकोला जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील. तर अमरावती जिल्ह्यात पावसाचा अंदाज नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, बडनेरा, अमरावती, नांदगाव मध्यम जोरदार स्वरूपात राहील. तळेगाव, आष्टी, कर्जना, जळखेडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. उत्तरेकडे बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील आणि वर्धा जिल्ह्याकडे अरवी, वडोणा, लाडगड इकडे मध्यम स्वरूपात राहील. तर वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा वर्धा, देवळी, कोल्हापूर, पुलगाव, जामणी इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. वडनेर, वाडकी, पुणे, हिंगणघाट, राळेगाव, दुर्ग, पिंपरी मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, जामोडा, कलाम, नेर, लाटके, धारवा इकडे मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, अर्नी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, पेंडारी, पटणबोरी, धनोरा, गोमोत्री, कॅप आणि हंसाबाद, निमगोडा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. वणी कारलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे भाटाडी, चंद्रपूर, गोगस रोड, बदलापूर, गजवाली मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. मोरली, कुटवाडा इकडे मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. गडचिरोली जिल्ह्यात दिगोरी, देसिंग आणि चिरमुरा, नाटचक, धनोरा, मुरमगाव, गडचिरोली मध्यम स्वरूपात राहील. मोलसावली, चामोर्शी, घोट तसेच आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे देवरी, साखरटोळा ढगाळ स्थिती राहील. तुमसर, तिळा मध्यम पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, चिखली, असोली, कंधारी मध्यम स्वरूपात राहील. नागपूर, कामठी, वाघोली, हिंगणा, पाचगाव, धामणा, डोरली, कमळेश्वर, वनेरा, घोटी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाजा सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील आणि चंद्रपूर आणि नागपूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. कोकण विभागातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे मध्यम पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान राहील. तसे बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा कोकण विभागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड इकडे मध्यम स्वरूपात किनारपट्टीच्या भागात राहील. मपासा, पारसेम, अल्डणा, बिचिलियम इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मालवण, वायगणी, पोईपकासल, कणकवलीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड मध्यम स्वरूपात राहील. अतिजोरदार पावसाचा अंदाजा रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, हेदवी, गुहागर तसेच संगमेश्वर, महाकांजन, सरवडा, लोटे, चिपळूण, दहागाव, दापोली, पाचमणी, कलसीत, मंडणगड या किनारपट्टीच्या बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. तसे कोल्हापूर, सातारा आणि सांगली जिल्ह्याचा काही परिसर मध्यम पावसाचा अंदाजा मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. तसे महाराष्ट्राच्या बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. पहाटेच्या दरम्यानही कोकण विभागात पावसाचा अंदाज राहील. सांगली, कोल्हापूर, सातारा आणि पुणे जिल्ह्याचा काही परिसर, रत्नागिरी या जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाजा पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.